नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे आणि टूरवरून आलेली आहे. म्हणजे एक दिवसाची पिकनिक, सोलापूरला हुरड्याची पिकनिक. आमची संपूर्ण फॅमिली, म्हणजे कुणाला कुणाला साध्य होतं ते फॅमिलीमध्ये ते मेंबर आले होते आणि ते व्हिडिओ मी तुमच्यासमोर आता घेऊन येत आहे. आम्ही आता पोहोचलेलो आहोत हुरडा पार्टीच्या ठिकाणी. म्हणजे हे आहे कृषी पर्यटन केंद्र आहे हे ठिकाण, म्हणजे हुरड्याचे पार्टीचं पॉईंट. आता आम्ही आतमध्ये जात आहोत आणि सर्व इथे जमायचं होतं, जमलेलो आहोत. खूप म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून आमचे फॅमिली मेंबर सगळे पूर्ण इथं जमलेले आहेत. आता सुरुवातीला आम्ही ठरवलं की चला एक फोटो सेशन घेऊया स्टार्टिंगला आणि नंतरचा मग पुढचा आणि प्रोग्राम आमचा काय काय आहे मी पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडे थोडे छोटे छोटे व्हिडिओ करून दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, स्किप करू नका आणि खूप तुम्हाला पण छान वाटेल. आणि हे ठिकाण पण खूप छान आहे, ॲक्टिव्हिटी पण इथं वेगवेगळ्या होणार आहेत आणि हुरडा तर मग आहेच आहे. तर आता आतमध्ये गेल्यानंतर काय काय होणार आहे ती उत्सुकता सगळ्यांच्याच मनामध्ये आता आमच्या आहे. कारण एक तर आम्ही सगळे खूप दिवसानंतर भेटलो, हा तर आनंद आहेच आहे आणि इथं परत हुरडा पार्टी पण होत आहे, हेही आनंद आहे. आजच्या धावत्या युगामध्ये सर्व एका ठिकाणी भेटणं आणि आत्मीयता, प्रेम हे सर्व कुठं भेटायला गेलेलं आहे. सर्व आपण विसरून धावत्या जगामध्ये आपण पण धावत आहोत, पण त्यातूनही वेळ काढून अशा ॲक्टिव्हिटी आमच्या फॅमिलीकडून केल्या जातात, हे खूपच आनंदाची गोष्ट आहे. आता इथं आम्ही थांबलेलो आहोत तिकिटासाठी आणि आपल्याला सांगितलं आहे, हे वहिनी आहे माझी आणि इकडची आई आहे, हे ते भाऊ आहेत. असं कोण कोण माझ्यासमोर आले त्यांचा मी तुम्हाला परिचयही करून देत जाईन. आणि इथं तिकीट आहे सातशे पंचवीस, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला होता. तसं हुरडा पार्टीचा एक व्हिडिओ आलेलाच आहे, तुम्ही आवर्जून बघा, छान वाटेल तुम्हाला पण. आता आम्ही सर्व फॅमिली, एवढी मोठी फॅमिली आहे, एक रांगच लागलेली आहे तिकीट मध्ये जाण्यासाठी घेऊन. तर तिकीट घेऊन आता आम्ही आतमध्ये जात. हे बहीण आत्ता आलेली आहे. तर सगळे म्हणजे कसं कसं कन्व्हिनियंट वेळ त्यांना मिळेल तसं तसं ते आलेले आहेत. कुणी अगोदर आलं पाच मिनिट, कुणी दहा मिनिट अगोदर, कुणी उशिरानं, असं सर्व आम्ही इथे जमलेलो आहोत. तर आता आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्या गेल्या आम्हाला काय करायचं आहे पाहूया, बघूया काय आहे. तर चला रहा शेवटपर्यंत तुम्ही पण. सर्व आम्ही चाललेलो आहोत आणि मोठी फॅमिली असल्यामुळे मग सर्वांना दोन दोन गोष्टी जरी बोललं तरी खूप झालं आहे ना. आता आम्ही इथं आले आले आम्हाला मिळालेला आहे नाश्ता आणि नाश्त्यामध्ये पण खूप स्वादिष्ट असं उपमा पण आहे, पोहे आहेत, पापड आहे, चटणी आहे, लोणचं आहे, खूप प्रकाराचं म्हणजे छान पद्धतीने एकदम सर्वांना नाश्ता मिळालेला आहे. कारण सकाळी सगळे उठून तयार होऊन इकडं आलेले होते, तर नाश्त्याची वेळ सगळ्यांची झालेलीच होती. तर मस्तपैकी नाश्ता चाललेला. हे पण माझी वहिनी आहे बघा लातूरची, आणि ते भाऊ आहेत, असं म्हणजे इकडची हे बहीण आहेत बघा उदगीरची. असं कोण कोण आलं मी त्यांना तुमचा, अ, तुम्हाला परिचय पण सांगत जाईन. तर चाललेला आहे आमचा नाश्ता. आता नाश्ता झाल्यानंतर काय होणार आहे पाहूया. अगोदर नाश्ता करून घेऊया आणि मस्तपैकी नाश्ता सगळ्यांचा होत आहे. हुरडा पार्टीचं आयोजन आज झालेलं आहे रविवारच्या दृष्टीने. आता नाश्ता झाल्यानंतर पुढे आहे संगीत हॉल आणि त्यामध्ये कुणी डान्स करू शकतं, गाणे म्हणू शकतं, कुणाला काय म्हणायचं ते म्हणता येतं.
सुंदर असं गाणं रेखाजी यामध्ये ऍक्टिंग केलेली आहे रेखा,
तर पहा आता तुम्ही. तर इथं गाण्यासाठी स्टेजवर गेलेले आहे. तर इकडची माझी बहीण आहे आणि तिकडं थांबलेली बहिणीची मुलगी आहे आणि ह्या दोघी जण गाणं म्हणत आहेत आणि फिल्मी गीतच आहे ते. आणि मी कारण आवाज काढलेला आहे, कारण कॉपीराईट येईल ना, म्हणून हे सर्व सांभाळून करावं लागतं ना. गाणं खूप छान आहे. हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते, तुम्हें क्या बताऊं, तुम मेरे क्या हो, तुम्ही मेरी जिंदगी का आसरा हो. असं हे त्याने गायलेलं गाण्याचं बोल आहेत. मी प्रयत्न केलेला आहे, असं गाणं म्हणलेलं आहे त्याने. खूप छान आणि खूप छान वाटलं, सर्वांनाच आवडलं त्यांचं गाणं. तर चला मग आणखीन दाखवते पुढं. त्यानंतर माझी आई आणि बहीणसुद्धा गाणं म्हणलेले आहेत, ते पण तुम्ही पुढे बघा. हे आणि प्लेसच असा आहे म्हणजे सर्व तणाव चिंतामुक्त होऊन आपण सर्व कामं सोडून येतो ना, सर्व काही विसरून जातो म्हणजे. आणि सगळ्यांना इतका उत्साह होतो, ज्याला गाणं येत नाही ते सुद्धा म्हणायला स्टेजवर जातं, ज्याला डान्स येत नाही त्याला सुद्धा वाटतं की सगळ्यांचं बघून आपण सुद्धा करावं. म्हणजे एकदम वेगळ्याच वातावरणामध्ये आपण इथे आलेलो असतो. एकदम मन प्रसन्न होतं आणि काहीच आपल्या मनामध्ये टेन्शन, भाव असं काही वेगळा विचार काही राहतच नाही. एकदम सुंदर असं वातावरण आहे पहा इथं.
कारण शिक्षण आपलं एवढं हे आहे. तर एक सुंदर असं गाणं त्यांच्या आप- त्यांच्या आवाजामध्ये ऐकायचं आपण. आता आपण डॉक्टरच्या आवाजात ऐकले, लेडीजच्या आवाजात ऐकले, आपण एक पंच्याऐंशी वर्षाची आजी आहे त्यांच्या आवाजात आपण गाणं ऐकायचं आहे. चला दोघं पण म्हणा. प्रथम तर काय करू आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवू त्यांना. Thank you.
मायलेकी आहे ते, मायलेकी.
मायली.
माईलेकी आहेत का?
हां हां
मुलगी, तुम्ही मुलगी आहे का? गाईज बघा इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आई मुलगी आहेत दोघी पण.
हां
आज कसं आहे, प- आजच्या सध्याच्या जे युगात जेवण असलं आहे की आपण हायब्रिड जेवण म्हणतो जे, ते खाऊन लोक आता पन्नास पंचावन्नलाच गचकू लागतात. आता ह्यांनी पंच्याऐंशी वय आहे आणि दोघी मु- आई आणि मुली आहेत. क्या बात आहे. यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी.
गचकून आले. नवीन नवीन शब्द.
पूजनीय प्रभु हमारे भाव उज्ज्वल कीजिए, छोड़ दे छल कपट को मानसिक बल दीजिए.
तर आपण एवढा वयात त्यांनी सादर गाणं सादर केलं दोघं माई लेकीने, तर एक सुंदर फुल नाही फुलाची पाकळी असं म्हणून त्यांना एक सत्कार करायचा दोघांना पण. इकडे आहे,
सगळं बंदोबस्त ठेवतात बघा रेडी.
इकडे आहे. त्यांना एक द्या पहिलं दोघं, त्यांच्या आईला द्या. आई कोण आहे? क्या क्या बात आहे. तर काय जास्त अ- अतिशय असं एकदम मला छान नाही, अजून एक देतो, दोन्ही घ्या. त्यांना एक द्या, इथे एक आहे. हा, हे त्यांना द्या. तर आभारी आहे अं, आजीबाई या ठिकाणी आल्याबद्दल. तर असेच काही कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पार पाडायचं आहे. तर आलेल्या सगळ्या फ्रेंड्स फॅमिली सगळ्यांना आगतम स्वागतम सुस्वागतम. तर आजीसाठी पण आपण सत्कार करायचा आहे.
अजून आहे म्हणतात अजून.
हे माझ्याकडून तुम्हाला. <laughs> चला, तर काही असेच काही गाणे आपण काही डान्स या ठिकाणी घ्यायचंय. तर ज्यांना कोणाला या ठिकाणी आवड आहे त्यांनी प्लीज या ठिकाणी यायचंय.
किती छान सांगलेलं छान झालं तुमचंही श्रीदेवी, मस्त.
आणि प्लस काही गेम्स, काही डान्स या ठिकाणी ऍक्टिव्हिटीज थोड्याच वेळात आपण चालू करणार आहे. ज्यांना कोणाला नाश्ता करायचा नाश्ता करून घ्या. आणि प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे, आपण.
तर अशा प्रकारे गाणं, डान्स सर्व काही आहे. खेळायचं मैदान आहे, क्रिकेट खेळू शकता, काही पण लहान मुलांना झोके आहेत. आतमध्ये खूपच सुंदर तरीकेसे तरीकेने बनवलेलं आहे. एकदम एक दिवसाचा प्लॅन करून इथे आलं ना, मस्त एन्जॉय होतं पहा. तर आमची आता आजच्या दिवसाचं म्हणजे अजून एकाच तासाचं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग जरूर बघा. तर व्हिडिओ मी इथंच संपवते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.